आपल्या आजूबाजूला अशा बऱ्याच व्यक्ती असतात ज्यांना शारीरिक वेदना होत असतात, शारीरिक बरेच त्रास होत असतात. अशा व्यक्ती बऱ्याच डॉक्टरांकडे जाऊन येतात किंवा त्यांना कित्येक डॉक्टर बदलण्याची सवय असते. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या सगळ्या तपासण्या तर नॉर्मल आलेल्या असतात. म्हणजेच काय, त्यांचे ब्लडचे रिपोर्ट्स असतील, रक्ताच्या तपासण्या असतील, एक्सरे असेल, सोनोग्राफी असेल, गॅस्ट्रोस्कोपी असेल, M R I, C T scan, सगळ्या ज्या काही रिलेटेड तपासण्या त्या डॉक्टरांनी केलेल्या असतात त्या तर नॉर्मल आलेल्या असतात. परंतु तरीसुद्धा त्या रुग्णाला शारीरिक वेदना आणि काही शारीरिक त्रास हे जाणवत असतात. तर हे कशामुळे, याला काय म्हणतात, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर dramrutadeshmukh, माझ्या Swasthya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मनोदैहिक आजार म्हणजे काय किंवा सायकोसोमॅटिक डिसीजेस म्हणजे काय, त्याची कारणं काय आहेत, त्याची कोणती लक्षणं लक्षणं रुग्णाच्या शरीरावर जाणवून येतात आणि त्यावर उत्तम पद्धतीने उपचार कसे घेता येतील हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सायको म्हणजे मन, सोमा म्हणजे शरीर, बॉडी. तर अशा रुग्णामध्ये आजाराची मूळ सुरुवात ही त्याच्या मनापासून, भावनेपासून झालेली असते आणि मन आणि भावना असंतुलन झाल्यामुळे, मानसिक आणि भावनिक असंतुलन झाल्यामुळे त्याची लक्षणं त्या रुग्णाच्या शरीरावर दिसून येतात. म्हणजेच या आजाराचं मूळ कारण हे भावनिक आणि मानसिक असतं आणि त्याची लक्षणं त्या रुग्णाच्या शरीरावर दिसून येतात, ज्याला आपण मनोदैहिक आजार किंवा सायकोसोमॅटिक डिसीजेस असं म्हणतो. मग हे आजार होण्याचं कारण काय आहे? तर आपल्या शरीरामध्ये आपल्या डाव्या बाजूला, ज्याला आपण मेडिकल सायन्समध्ये लेफ्ट सिम्पॅथेटिक चॅनल असं म्हणतो, योग भाषेमध्ये ज्याला आपण इडा नाडी असं म्हणतो, तर ही नाडी ज्या वेळेला कमकुवत होते, आपल्या शरीराची डावी बाजू ज्या वेळेला दुर्बल होते, त्यावेळेला हे सगळे मनोदैहिक किंवा सायकोसोमॅटिक आजार जडायला सुरुवात होते. मग ही नाडी कमकुवत कशामुळे होते? तर आपण पाहतो की बऱ्याच व्यक्तींना सतत भूतकाळातले विचार करण्याची सवय असते. घडून गेलेल्या नकारात्मक गोष्टींचा विचार करणं, भूतकाळातील गोष्टींचा विचार करणं, सतत भूतकाळात रममाण होणं, डोक्यामध्ये सतत नकारात्मक विचार घेणं किंवा कुठली गोष्ट झाली तर पटकन रडायला येणं, अतिभावनिक स्वभाव, अतिसंवेदनशील स्वभाव जेव्हा असतो त्यावेळेला अशा व्यक्तीमध्ये भावनिक आणि मानसिक असंतुलन निर्माण होतं आणि अशा व्यक्तीला हे सायकोसोमॅटिक आजार हे लागायला सुरुवात होते. म्हणजे काय की अगदी साध्या नैराश्यापासून आत्महत्येपर्यंतचे जे विचार येतात, डिप्रेशनपासून सुसायडल थॉट्सपर्यंतचे नकारात्मक विचार अशा व्यक्तीमध्ये येतात. सतत एक प्रकारचा दोषी भाव, स्वतःला दोष देणे, स्वतःला दोषी समजणे, स्वतःला त्रास करून घेणे, सतत रडत बसणे, अशा अशी लक्षणं या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर आत्मविश्वासाची कमी, सतत एक प्रकारची भीती अशी लक्षणं या पेशंटमध्ये पाहायला मिळतात. दुसरं महत्त्वाचं, एक प्रकारचं सतत असणारं जडत्व, आळस, कोणतंही काम करण्याची इच्छा, उमेद नसणं, उत्साह नसणं, मरगळ असणं ही लक्षणं या रुग्णामध्ये दिसून येतात. आणि आपसुकच एखादा व्यक्ती ज्या वेळेला आळशी असतो, ज्याला कुठली गोष्ट करण्याची उमेद नसते, उत्साह नसतो, अशा व्यक्तीमध्ये स्वतःच्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष केलं जातं, स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं, व्यायामाकडे, झोपेकडे, सततच्या विचारामुळे झोप अपुरी होते आणि मग एकंदर संपूर्ण आरोग्याकडे या व्यक्तीचं दुर्लक्ष होतं, एक प्रकारची अस्वच्छता त्याच्यामध्ये येते. त्यामुळे सायकोसोमॅटिक डिसिजेस ज्यांना आहेत त्यांच्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन्स हे सर्रास पाहायला मिळतात. वाढत चाललेल्या अस्वच्छतेमुळे सर्व जे काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत ते सायकोसोमॅटिक डिसिजेसच्या पेशंटमध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर कॅन्सर असेल, एच आय व्ही असेल, यासारखे दुर्धर आजारसुद्धा या पेशंटमध्ये पाहायला मिळतात. आणि या पेशंटची जी रोगप्रतिरोधक शक्ती आहे ती कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे बरेच ऑटो इम्युन डिसिजेस जे आहेत ते या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतात. जसं की आपण पाहतो सोरियासिस असेल, eczema, dermatitis, rheumatoid arthritis, irritable bowel syndrome, peptic ulcers असतील, अंजायना पेक्टोरिससारखे आजार असतील, अंकायलोजिंग स्पॉन्डिलिसिससारखे आजार असतील, तर असे कित्येक ऑटो इम्युन डिसिजेस या पेशंटमध्ये पाहायला मिळतात, जे सायकोसोमॅटिक डिसिजेसच्या खालीच आपण गृहीत धरतो. आणि तेच महत्त्वाचं कारण असतं जे मी मगाशी म्हटलं, भावनिक आणि मानसिक असंतुलन पहिल्यांदा या पेशंटमध्ये निर्माण होतं. स्ट्रेस हार्मोन्स जास्त प्रमाणात वाढायला लागतात, हॅपी हार्मोन्स कमी होतात आणि मग या पेशंटला हे मनोदैहिक आजार जडायला सुरुवात होते. मग आता याच्यावरचा उपाय काय? तर आपण काय करतो की पेशंटला फक्त शारीरिक लक्षणं दिसली तर त्यानुसार औषधं दे देण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग हा आजार मुळापासून बरा होत नाही. परंतु आमच्या होमिओपॅथिक शास्त्रामध्ये रुग्णाच्या संपूर्ण शरीर प्रकृतीची माहिती घेतली जाते, त्याची शारीरिक, मानसिक, भावनिक अवस्था पाहून त्याच्या संपूर्ण शरीर प्रकृतीचं औषध दिलं जातं. त्याच्यामध्ये कुठली भावना महत्त्वाची आहे, कुठल्या भावनेमुळे, कुठल्या मानसिक अवस्थेमुळे त्याला हा शारीरिक त्रास होतो याचा अभ्यास केला जातो आणि त्याच्या शरीर प्रकृतीचं औषध म्हणजेच कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन हे क्लासिकल होमिओपॅथीनुसार दिलं जातं.
या औषधाबरोबरच त्याचं काउन्सिलिंग केलं जातं. त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी चुकीच्या घडत आहेत ते त्याला व्यवस्थितरित्या समजून सांगितलं जातं आणि औषधाबरोबरच योग्य आहार, योग्य व्यायाम, चालण्यासारखा उत्तम व्यायाम त्याला करायला सांगितला जातो आणि त्याचबरोबर योगा, मेडिटेशन, प्राणायाम हेही करायला सांगितलं जातं. कोणतंही माइंडफुल मेडिटेशन जर तुम्ही केलं तर निश्चितपणे तुमच्यातले स्ट्रेस हार्मोन्स कमी होणार आहेत आणि हॅपी हार्मोन्स वाढणार आहेत. त्यामुळे तुमची मानसिक आणि भावनिक अवस्था जी आहे ती संतुलित होणार आहे. एक प्रकारची भावनिक असंतुलन कशामुळे येतं तर या सायकोसोमॅटिक आजारांमध्ये व्यक्तीमध्ये विचारांची अशुद्धता निर्माण होते, चित्तामध्ये एक प्रकारचं असंतुलन निर्माण होतं, अशुद्धता निर्माण होते आणि मग हे भावनिक आजार लागायला लागतात आणि त्याचे परिणाम शरीरावर दिसायला लागतात. त्यामुळे असा जर इंटिग्रेटेड ॲप्रोच म्हणजेच उत्तम होमिओपॅथिक औषध, योग्य आहार, व्यायाम, मेडिटेशन हे हे हा जो इंटिग्रेटेड ॲप्रोच आपण वापरतो, झोप पुरेशी घ्यायला सांगतो पेशंटला, त्या ॲप्रोचमुळे निश्चितपणे तुम्ही या सायकोसोमॅटिक आजारांवर मात करणार आहात. आणि म्हणूनच माझा सल्ला तुम्हाला राहील की सायकोसोमॅटिक आजार ज्यांना असतील त्यांनी निश्चितपणे आपल्या जवळच्या डॉक्टरांकडून होमिओपॅथिक उपचार नक्की घ्या, त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला, यापुढे तुम्हाला कोणत्या विषयांवरती व्हिडिओ पाहायला आवडतील आणि जर असे काही सायकोसोमॅटिक किंवा मनोदैहिक आजार, अशी काही भावनिक असंतुलनाची लक्षणं तुमच्यामध्ये असतील आणि तुम्हाला जर माझी अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर माझा नंबर, व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.